देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या वतीनं आनंद रोड मैदानावर स्वच्छता ही सेवा उपक्रमांतर्गत पर्यावरण रक्षणाचा संदेश पोहोचविण्यासाठी जोश सांस्कृतिक क्रीडा प्रबोधिनीच्या संयुक्त विद्यमानाने 30 सप्टेंबर रोजी भव्य क्रीडा संमेलनाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी School of Artillery School Lieutenant General NS Sarna यांच्या हस्ते क्रीडा संमेलनाचा शुभारंभ झाला. यावेळी मंचावर प्रमुख अतिथी म्हणून अर्जुन पुरस्कार प्राप्त धावपटू कविता राऊत, ब्रिगेडियर आशिष भारद्वाज, कर्नल नीरज कुमार, मुख्य कार्यकारी अधिकारी अभिषेक मणी त्रिपाठी, महेश तुंगार व मुख्याध्यापिका राजश्री खैरनार आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते मैदानावर फुटबॉल ठोकर मारून व हवेत फुगे सोडून या क्रीडा संमेलनाला सुरुवात झाली. त्याचबरोबर कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या वतीनं ई कचरा संकलन व प्लास्टिक वेस्ट बँकेचा शुभारंभ लेफ्टनंट जनरल NS Sarna, धावपटू कविता राऊत यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी कविता राऊत यांनी खेळाडूंना मार्गदर्शन करताना कोणत्याही खेळात संयम हा महत्त्वाचा असल्याने संयमानेच यश गाठणं शक्य होत असल्याचा सल्ला दिला. ब्रिगेडियर आशिष भारद्वाज यांनी कॅन्टोन्मेंट बोर्ड राबवित असलेल्या प्लास्टिक कचरा व्यवस्थापन व त्याचा आर्थिक मोबदला हा जनतेसाठी चांगला उपक्रम असल्याचं नमूद करत खेळातून प्रबोधन करणं ही काळाची गरज असल्याचं सांगितलं. दिवसभर मैदानावर 14 व 17 वर्षाखालील खेळाडूंसाठी football, hockey, volleyball, kho kho, dodgeball, वैयक्तिक स्पर्धांमध्ये 50, 100, 200 मीटर धावणं, डंबल्स रेस, रोप किपिंग अशा स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धांमध्ये कॅन्टोन्मेंट बोर्ड प्राथमिक व माध्यमिक विद्यालय, नूतन विद्यामंदिर, PM केंद्रीय विद्यालय, army public Patrick's high school, Adarsh Shishuvihar, doctor Gujar Subhash high school, SVKT महाविद्यालय, देवळाली हायस्कूल येथील स्पर्धकांनी सहभाग घेतला. विजेत्या खेळाडूंना महात्मा गांधी जयंती दिनी मान्यवरांच्या हस्ते सन्मानित केलं जाणार आहे. आयोजनासाठी कार्यालयीन अधीक्षक विवेक बंड, आरोग्य अधीक्षक अमन गुप्ता यांच्यासह कार्यालयीन अधिकारी व कर्मचारी प्रयत्नशील होते. स्पर्धा यशस्वीतेसाठी ND Musale, Manoj Kanojia, Rohini Patil, Nikita Agale, Punit Awate, Lakhan Kanojia, Vicky Muthal, Satish Jadhav, Rohit Sonar, Gurpreet Kaur आदी प्रयत्नशील होते. Star 24 Fast News Bhaiyasaheb Katare, Deolali camp, Nashik.